नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सचिन मोठे, माझा मित्र शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता मुक्काम पोस्ट शेरेवाडी, तालुका उत्तर सोलापूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आपण आलेलो आहेत. या ठिकाणी एका शेतकऱ्यानं नवीन शेळ्यांची खरेदी केलेली आहे. कशी खरेदी केली हे आपण आज जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
कधीची खरेदी आहे?
बुधवार.
बुधवार.
बुधवारी का? बरं, आज शनिवार, म्हणजे एक आणून साधारण 3 दिवस झाले म्हणायचं.
3 दिवस झाले हो.
बरं, बुधवारी बाजारातली खरेदी का?
हा, बाजारातली खरेदी.
वैरागच्या बाजारातली.
हा, बरं.
वैराग बाजार.
बरं, ही जी शेळी दिसते आहे, ही आता तुम्ही कितीला खरेदी केली आणि कशी आहे, गाभण वेलेली, ही सांगा जरा.
हा, ही शेळी आहेत
2 महिने झाले हिला.
9,000.
9,000ला घेतली आहे.
9,000 रुपयाची खरेदी केली आणि येऊन 2 महिने झालं.
नाही, गाभण राहून.
गाभण राहून 2 महिने झाले.
2 महिने.
हिला आपल्या म्हणजे साठी हिनं पिलू वगैरे काय दिलेलं नाही पाठीमागे?
नाही,
नाही नाही, काय नाही.
खडी सडीच.
हा.
9,000 रुपये.
9,000 रुपये.
बर, आणि ही?
ही यायला झाली आता.
ही व्यायला झालेली शिळी आहे.
ही घेतली 14,000ला.
14,000 रुपयाला. बरं, किती दिवस काय अंदाजे काय सांगितलं त्यांनी?
5-6 दिवस राहील म्हणून सांगितले.
5-6 दिवस. बरं, आणि ही 3 नंबरची?
ही घेतली 12,000ला.
बर, ही कशी आहे काय?
ही बी गाभणच सांगितली 2 महिने.
गाभण आहे, मागास आहे.
मागास.
12,000.
12,000.
आणि ही?
ती 14,500. 2 पिले आहे ती मागं.
हिला जरा जास्त दिले.
2 पिले आहे ती मागं. एक बोकड पाट बोकड आहे.
असं आहे का? येऊन किती दिवस झालेला आहे?
एक 1.5-2 महिने असेल.
साधारण 1-1.5-2 महिने झाले.
ही पिले आहेत काय?
हा.
पिली जरा जातीवंत असल्यामुळे तिला पैसे थोडं.
उस्मानाबादी पिले आहे ती.
काय पाठबोकड आहे का काय?
हा, पाठबोकड.
पाठ उभा राहिलेला.
बरं, आता ही तुम्ही जी खरेदी केलेली आहे ही व्यापाऱ्यापासली आहे का घरगुती आहे?
घरगुती हे काय नाही, बाकीची व्यापाऱ्यापासली आहे ती.
व्यापाऱ्याकडलीच.
जसे आम्हाला पसंत पडेल अशी घेतली ती आम्ही.
बरं बरं. आणल्यापासून काय तब्येत वगैरे कोणा सगळे ठीक आहे ना?
काय नाही, काय नाही, व्यवस्थित आहे ती.
काय समजी चांगली आहे.
काय अडचण नाही त्यांच्या आणल्यापासून.
एकूण 50,000पर्यंत गेले म्हणायचं.
हा, 50,000 रुपये.
4 शेळ्याची खरेदी 50,000पर्यंत.
4 शेळ्या आणि 2 पिली.
4 शेळ्या आणि 2 पिली 50,000पर्यंत.
50,000 रुपये.
ठीक आहे, छान आहे. आम्हाला माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.